jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी एक मोठा दिलासा देणारा निर्णय साई संस्थानने घेतला आहे. साई भक्तांना आता 5 लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण मिळणार आहे. हा निर्णय भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असून यामुळे शिर्डीच्या यात्रेचा अनुभव अधिक सुरक्षित होणार आहे. शिर्डीमध्ये दररोज लाखो भक्त साईबाबांच्या दर्शनासाठी येतात. सबका मालिक एक है हा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या भक्तांमध्ये सर्व स्तरातील लोकांचा समावेश आहे. किरकोळ कारणावरून एका तरुणावर लाकडी दांडके व धारदार शस्त्राने हल्ला करीत त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा प्रकार माळी बाभुळगाव या शिवारात घडलाय. सचिन धस असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. धसच्या तक्रारीवरून प्रशांत काळुखे, सोमनाथ काळुखे, मुज्जू उर्फ मदसूर सादिक सय्यद व अनोळखी 2 अशा 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळपत्या उन्हात करपणाऱ्या पिकांना पाणी आवश्यक असताना ते वेळेत मिळत नाही. आवर्तन सोडण्यापूर्वी आवश्यक कामे पूर्ण केली जात नाहीत. याचा दुष्परिणाम आवर्तनावर होत आहे. आवर्तन विस्कळीत होण्यासाठी वरिष्ठ अधिकारी जबाबदार आहेत, असे खडे बोल सुनावत यापुढे आवर्तनाबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी येणार नाहीत याची काळजी घ्या, तक्रारी आल्यास खपवून घेणार नाही असा सज्जड इशारा देत आमदार आशुतोष काळे यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. राहता तालुक्यातील संगमनेर लोणी रस्त्यालगत ममदापूर येथे प्रशस्त जागेत बांधलेल्या शिवसावता या अत्याधुनिक सेवा सुविधांनी परिपूर्ण अशा कॉम्प्लेक्सचा शुभारंभ आज गुढीपाडव्याच्या औचित्याने जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश ससाणे, प्रवरा एज्युकेशन सोसायटीचे संचालक गोविंद जवरे पाटील, पद्मश्री डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे संचालक रामचंद्र जवरे व ममदापूरच्या सरपंच अनिता रावसाहेब कदम व उपसरपंच दीपाली किरण कळमकर आदी उपस्थित राहणार आहेत.
महावितरणाने ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा टक्का वाढविण्यासाठी लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. हे प्रमाण वाढविण्यासाठी सहभागी होणाऱ्या विजेता ग्राहकांना स्मार्टफोन, स्मार्ट वॉच बक्षीस दिले जाणार आहे. यासाठी पहिला लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीने 7 एप्रिल रोजी काढला जाणार आहे. वीज बिल भरण्यासाठी ग्राहकांचा वेळ, श्रम व पैशांची बचत व्हावी यासाठी महावितरणाने डिजिटल पद्धतीने वीज बिल भरण्यास प्राधान्य दिलं आहे. डिजिटल वीज बिल भरण्यासाठी महावितरणाकडून संकेतस्थळ, महावितरण मोबाईल ॲपची सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर आगारासाठी 10 नवीन ST buses उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. त्यांच्या मागणीचा विचार करून 5 नवीन ST buses उपलब्ध करून दिल्या आहेत. उर्वरित 5 बसेस लवकरच उपलब्ध होतील असा विश्वासही आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. संगमनेर आगारात ST buses संख्या कमी असल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत आणि त्यामुळे 10 ST buses उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे विधानभवनात भेट घेऊन केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच त्या समाजकंटकांची नावे जाहीर करण्यात यावीत. सदरील घटनेचा तपास गुन्हे अन्वेषण विभाग यांच्याकडे देण्यात यावा या मागणीचे निवेदन राहुरी तालुका मराठा समाजाच्या वतीने प्रशासनात देण्यात आले. राहुरी येथे बुधवारी दिनांक 26 मार्च रोजी शहरातील बुवासिंद बाबा तालीम येथे अज्ञात समाजकंटकाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे शिवप्रेमींच्या भावना तीव्र होऊन मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण झाला होता. या घटनेच्या चौकशीसाठी राहुरी येथे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे यांना मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. महानगरपालिकेच्या नगररचना विभागासह विविध भागात आयुक्त यशवंत डांगे यांनी शुक्रवारी अचानक भेट देत झाडझडती घेतली आहे. यावेळी अनेक कर्मचारी जागेवर नसल्याने आयुक्तांनी त्यांना धारेवर धरत खडे बोल सुनावले. यावेळी नगररचनासह इतर विभागात अनेक फायली रेकॉर्ड अस्तित्वास आढळून आले. त्यावर डांगे यांनी सर्व रेकॉर्ड येत्या आठवड्याभरात व्यवस्थित करत प्रलंबित फायली तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचनाही त्यांनी प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नगररचना विभागाच्या कामकाजाबाबत व कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची अनुपस्थिती, फायली रेकॉर्ड न सापडणे, फायली प्रलंबित अशा तक्रारी आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत करण्यात आल्या होत्या.
राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे माझे शेत माझा शेत रस्ता या नाविन्यपूर्ण मोहिमेअंतर्गत शेतात जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण काढून हा रस्ता खुला करून दिला आहे. शिलेगाव येथील पाटील वस्ती येथे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी असलेल्या रस्त्याची कमी रुंदी, अतिक्रमण, काटेरी झुडपांचे साम्राज्यामुळे बिकट अवस्था झाली होती. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांच्या आदेशाने या रस्त्याच्या दुतर्फा बाजूला असलेल्या शेतकऱ्यांशी सामंजस्याने चर्चा करून या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करण्यात आला. यावेळी उपसरपंच डॉक्टर पांडुरंग म्हसे, ब्राह्मणीचे मंडळ अधिकारी विश्वास आढाव, ग्रामसेविका वनिता कोहकडे, पोलीस पाटील सदाशिव तागड, तंटामुक्ती अध्यक्ष सर्जेराव म्हसे, उपाध्यक्ष श्री अशोक बेर्डे व दादासाहेब म्हसे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे काल शनी अमावस्येमुळे 7 लाख भाविकांनी शनी मूर्तीचे दर्शन घेतले. देवस्थानने शनी अमावस्या असल्याने चौथ दारावरील दर्शन बंद केले होते व भाविकांना उन्हाच्या बचावासाठी मंडप उभारले होते. 3 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्ण गाडगीळचे संचालक सौरभ गाडगीळ यांनी 10 तोळे सोने दान केले व शुक्रवारी सायंकाळी 8 वाजता सुरू झालेले दर्शन अमावस्या शनिवारी सायंकाळपर्यंत असल्याने शुक्रवारी सायंकाळपासून भाविकांनी शनी दर्शन घेतले व शनिवारी सकाळपासून भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.